पुण्यामध्ये प्राणिसंग्रहालय हिंडण्यासाठी. तर चला बघूया आपण इथले
प्राणी.
प्राणी संग्रहालय.
नॉट हिंडण्यासाठी, फिरण्यासाठी.
चला एकदम डबल चालू करू.
नाही नाही, आता झालं.
कचरा हो खड्डे याच्यामध्ये सर्प आहेत. किती किती आग करायची सगळं मारून ठेवले ना.
एक जण आलाय बघायला.
हा
बाहेर द्यायला का नाही त्याचं?
येते खरं खरं.
हा, इथून बाहेर येत नाही याला का?
खालून इथं साप आहे हो, वरी चढायला येणार म्हणे. वरी चढायला येणार म्हणे, साप आहे.
POP केलेला आहे.
हा,
POP वर चढताय ना.
काही नाही, चला.
त्याचं नाव सांगू का?
कुठं यातलं आपल्याला नाव माहित नाही. आज आम्ही आहोत पुण्यातील प्राणिसंग्रहालयामध्ये पाहण्यासाठी आलेलो आहोत. पूर्ण नांदेड जिल्ह्याची टीम इथं सिटी इंडिया न्यूज चॅनलच्या वर्धापन निमित्त आलेलो आहोत. त्या निमित्तानं बघण्याचा योग आला म्हणून प्राणी संग्रहालय, राजीव गांधी प्राणिसंग्रहालय पुणे इथं आलेलो आहोत. पुढील काय काय आहे ते पाहण्यासाठी समोर बघण्यात.
लोकसेवा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. असं असं
रायगड पाहायला चला. रायगड होता चला.
रायगडला एवढं लवकर फिरणं होईल का? रायगड आहे कुठं?
काय 100 किलोमीटर आहे.
तुम्हाला जाणं येणं होईल का?
गड कोल्हा का?
जायला.
इथं काय? इथं अजगर आहे.
त्याच्यामध्ये अजगर आहे.
ते काय
नाही, घोणस परड.
म्हणूनच परड आहे का?
हम्म.
बोनस
एक घोणस परड परड.
हा, परड आहे ते परड.
म्हणजे फुसकारी मारते का?
हम्म.
चला मोबाईल लावून.
काय त्याला खाद्य नाही, पिते नाही.
बरं या, कुठे येत आहे?
बरं या.
मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की सगळ्यात मोठा परेड या जागी आहे.
एंडा आहे. प्राण्याचं नाव
नकली आयटम आहे सगळी.
नो,
अजगर आहे, अजगर.
एवढा मोठा
हो.
मग माणसाला हेच गेली तिकडे. त्याचं तोंड बघ, लय सुनाड्या पडल्यात हो, लय सुनाड्या झाल्या.
बाप्पा, मला बघून की नाही
मेलं.
हलना दिसलं की.
ते सुस्त पडून राहते, 6-6 महिने उठणार.
अरे हा, हला रे, हात लावू.
काही नव्हते, एकच ऐकू होते.
फुगायले तेव्हा फुगायले.
ए.
हम बचपन से उघडी है म्हणा रहे ना माहिती की.
हम बचपन से यहीं हैं म्हणत तुम आज आके उठा के देखो. इथं आहे जालीदार अजगर बिन विषारी साप.
औरंगाबादला काय बघितलं? 32 फूट 10 इंच 10 सेंटीमीटर. सर, इकडे कसं आहे? आज कोण असा थांबला?
काय खाते आता ते?
औरंगाबादला नाही ते मग. तर मित्रांनो, इथं आहे चांदणी कासव. कोण्या ठिकाणी आहे बघूया, चला. चांदणी कासव, चांदणी कासव कुठं आहे? तर इथून कॅप्चर करा.
चांदणी कासवचा असा अनुभव सांगलेला आहे शास्त्रज्ञाने. मुख्यत्वे शाकाहारी, परंतु कधी कधी मृत्यू प्राणी किंवा त्यांच्या विष्ठेनुसार गुजराण करतात. मादी आकाराने मोठे असून नराची शेपूट मादीपेक्षा लांब असते. कायद्याने संरक्षण असल्यामुळे त्यांना पाळण्याचा प्रयत्न करू नका.
Danger line is here.
इथे घे.
दगड गिळणारा, दगड गिळणारा. चला सर, इथं आहे दगड गिळणारा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की दगड गिळणारा काय
मारुती घ्या ना मुला.
दगड गिळणारा काहीतरी होय मगर.
मगर सरडा.
ग्रीन.
दगड गिळणारा मगर आहे. खाली गेले काय?
सरडा आहे बाबा ते, सरडा आहे.
Come here, come here.
इथं आहे धूळ नागिन, विषारी नसतो हे साप. त्या ठिकाणी आहे बघा. विषारी नसतो हे साप आणि 70 सेमी राहू शकते इथे, म्हणजे लांबीला. बांबो बांबो
सापडा
चपडा बांबो.
याच्यात टाकलं म्हणजे मरण असं माहिती ते कमी मरण ना.
ते दादाला द्या.
कोणाच्या तर पाठीवर टाकून द्या एखाद्या.
या जागी आहे मगर. मगरच
या लगे
हे दगड गिळणारा मगर आहे.
उगाच कुठे दगड गेलं ना.
हा, तिथं दिलत, लिहून दिलत.
ते काय तोंड
हे 21 फीट 6.4 M centimetre. चला हो.
वाघ नाही, शिव नाही तर काही नाही, शिवनेरी इकडे नाही तर आपले हे.
जात आहे तो
शिवनेरी कुठे जाते हो इथलं मामल दूर नाही बोलूया.
पत्रकार आहोत, कॅमेरा आपला.
40 40 म्हणजे किती जातं 8 जणी 40 8 32 320.
हा हा, मग 320 चा फायदा.
जमिनी साहेब कसं अडकी जाते
तो ढिलं करा की त्याला. नका साईज चव येते.
मगर आहे तिथे मगर आहे
हा महाराज, या ठिकाणी मगर आहे.
मगर आहे मगर. मगर मगर एवढी सोय मोठी आहे. किती आहे का चांगली?
संभाजीनगरला मगर दिसत नव्हतं का?
तुम्ही बघायला होते त्या
मला पलीकडे कशी नाही का
मेलय काय म्हणाले ते?
ठिकाणी आहे. मेल नाही हो.
मेला बसते ती.
तिथे दातन वितन
कसं बसलंय ते माग काहीतरी त्याला टोची लावून दिसाले.
रिपीट काय
हा,
काय ना एवढं एवढं आणून खायला टाकून दिलं.
विले आणून ठेवली असती तर काही नाही.
तर इकडे दाखव कॅमेरा.
बिगर पाण्याची राहते का मग?
वास उठते, वास उठते राही ना.
हा
मेलेलं कसं राहते
आणि या ठिकाणी
मेल्यानं
वास उठते किती दिवस राहते?
आहे पान कासव. बघूया चला.
मग ते हालचालच नाही.
कोणाचा घ्या पान कासव.
पाणी
बसा इथं
पान तास कुठं आहे?
इथे ना.
मच्छी
अहो मधात असेल बघा की,
मच्छी
मच्छी पराय
त्या ठिकाणी असेल, तिकडे असेल मग दिसणार गेले. मी पुढे जाऊ शकतो.
वाळू आहे त्याच्यात, गारगोट आहे.
चला फटफट पुढे चला, आता उद्या दिवस घालणार
चला फास्ट चला, आपली लाईव्ह स्ट्रीम 2 मिनिटं.
तर बस.
मला कुठं
जाऊ दे, चल जाऊ दे.
वाघ बघू दे ताजा.
वाघच नाही तर येत. खासारखं काहीच नाही.
दाखवा की.
बघले जाताना बघलेलं आपण.
फ्लॅश मारू नका. अरे वा, या ठिकाणी पाण्यातील साप, अरे साप आणि माशी.
असं खाईन चालेल ते घटना चालेल ना.
करा एंड करा लाईव्ह.
नाही करू. काय राहिले बघायचं?
Let's go. तिथे एक बोर्ड आहे तर तिथे जाऊन कोणी पण थांबू शकते.
सेल्फी.
Let's go guys. अरे काय
थोडं मुंडीमध्ये घालायचं, तेवढं बाहेर थांबायचं नाही, मग असं पुढं आणायचं.
तुम्हाला
थोडं पुढे.
हां तसं.
हा.
जाऊ दे, मी थांबणार, मला बी वाटायला
या.
मामाश्री थांबा.
खाली बघ, खाली वाका थोडं.
हा, थोडं
हां ओके. पूर्ण सापाचं पाहिजे, त्याला झूम करून काय म्हटलं.
थोडं खाली बाकी. ओके मामा, हा जरा या.
ओके, आता गावाकडे सरप निघाला की सांगतो.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
<laughs>
इकडे एक बार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व लाईव्ह स्ट्रीम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. वाघाचे मित्र आहेत की तुमच्यासारखे वाघाचे मित्र.
प्रवेश निषेध.
खूप मोठा आहे. जायचं खाली.
हे the end आहे हॉटेल तिकडे.
The end. तिकडे जाऊ सर, गाईडन्स करा पुढे जाऊन थोडं. थोडंच व्हिडिओ मध्ये या, फोकस मध्ये यायच्या.
कोणतरी लाईव्ह बघला एक जण माझं.
बघू द्या की फक्त जण फक्त आपण सगळ्यांना शेअर करू.
गवत.
मित्रांनो, या ठिकाणी आहे, पण कोण्या ठिकाणी आहे?
संपलंय वाटायला इथं.
नाही, तिथं मोर आहे.
मोर आपल्याकडे भरपूर आहेत.
मोर आपल्याकडे आहे. हा, आपण माळावर जाऊन दाखवूया. मोर आहे, पंछी बनवून मोर आहे तिथं.
एवढ्या लांब येऊन आपल्या गावाकडचेच प्राणी बघलेत आपण.
मोर आहे
तुमचे फोटो घेऊ होतो महाराज. होय, टीमचे फोटो घ्यायचे.
इथं. एवढी मोठी लाईव्ह आली मामा.
हे काय कमळ
हा, सर सर, मी फोटो काढताना
कोणाच तर मोबाईलमध्ये लाईव्ह चेक करा की.
हा, ठीक आहे.
कोणाच तर मोबाईलमध्ये लाईव्ह चेक करा की.
थोडं थोडं
फोटो काढायला.
इकडे बघा.
लाईव्ह मध्ये येता हो तुम्ही. चला,
तुमच्या मोबाईलला लाईव्ह चेक करावं आहे का?
काय मोबाईल.
लाईव्ह चेक करा होत्या फोन मध्ये. माझा डिस्प्ले चला,
ठीक आहे.
माझा डिस्प्ले चला. सरला सांगाल उद्या मी धरतो कॅमेरा.
या शिवाजी या. किती जण आलेत लाईव्हला? हा,
मित्रांनो, आपण असंच हिंडत फिरत असतो आणि लोकांच्या घडामोडी आपल्या चॅनलवर आपण दाखवित असतो. तरी आपण काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर चला एन्जॉय करूया, इथले बघूया.
इकडे इकडे या या साईडला, या साईडला.
वाघ नाही वाटाले.
वाघ वाघ.
देखने का तो है ना पीछे.
हाँ, जा सकते हैं.
चलो,
इधर वाघ ही वाघ.
यहाँ पर या ठिकाणी फक्त आपण फोटो काढू शकतो. इकडे तुम्ही बघू शकता की या ठिकाणी माणसं फोटो काढण्यासाठी येतात आणि या ठिकाणचा व्ह्यू एवढा चांगला आहे, तुम्ही आल्याच्या नंतर एकदम निवांत. या ठिकाणी वाघ आहे असं म्हणले होते काही माणसांनी. इथं फक्त फोटो काढण्यासाठी लोक जातात.
वाघ तिकडं आहे.
ये दक्षू.
तर या ठिकाणी आपण आता लाईव्ह एंड करणार आहोत. तरी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये.
टाटा.